स्टिकर घडाव अजिबात वापरायचा नाही. आणि ह्याच्यावर कुठंच तुम्हाला मच्छर स्पॉट दिसत नाहीत. आता चालू घड फवारणीला औषध कुठले वापरायचे? सुरुवातीला शेतकरी इतकी स्ट्रॉंग औषध वापरतात आणि ती नंतर घडाव डाग पडतात आणि ते कुठल्याच औषधानं कंट्रोल होत नाही. तर आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे की सुरुवातीच्या स्टेपला घडाव औषध कुठली वापरायची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. आता आजचा व्हिडिओ आपला सुरुवातीला वेन झाल्यानंतर घडाव फवारण्या कुठल्या करायची एक महिनाभर एक महिनाभर आपण फवारणीचं शेड्यूल तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटून जाईल. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेतीतलं व्हिडिओ आपल्या पेजवर पडल्या पडल्या तुम्हाला माहिती भेटून जाईल. चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. एक एक स्टेपनुसार तुम्हाला सगळी माहिती मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याला बर्ड इंजेक्शन मारलेलं आहे. बर्ड इंजेक्शन मारून बी काय होतं, आता पावसाळ्याचा दिवस आहे. पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं वारंवार जर पाऊस पडत राहिला तर सारखं मच्छर आपल्या प्लॉटमध्ये तयार होतात. मग ते मच्छर आपण कंट्रोल केलं पाहिजे. मग ही बर्ड इंजेक्शन मारल्यानंतर काय, ही एवढा एरिया जी आहे सुरुवातीला उमलस्तोर पूर्णपणे ह्याच्यात कमळाचं औषध असल्यामुळं ही प्रोटेक्शन देतं. त्यामुळं आपला तिथं भरपूर फवारण्याचा खर्च वाचला जातो. कारण की ती प्रोटेक्शनची गरज असते बर्ड इंजेक्शनची. का गरज असते की उमलताना औषध असल्यामुळं ह्याच्यावर मच्छर जात नाहीत. आणि बर्ड इंजेक्शन नसेल तर ही उमलत उमलतच चाटत येतं स्पॉट मच्छर, पूर्णपणे मच्छर येतं, ती स्पॉट मारतात. स्पॉट मारल्यानंतर ही स्पॉट परत नंतर दिसत आपल्या, आणि आपण परत लेटला पंप घेऊन फवारणी करायला पळतो, तर ती त्या टायमाला उपयोग होत नाही. मग सुरुवातीला आपण बर्ड इंजेक्शन करत असतो. तुम्ही बर्ड इंजेक्शन करत नसाल तर आपला व्हिडिओ त्याच्याबद्दलचा पेजवर आहे, ती बघा कसं करायचं, तुमच्या लक्षात येईल. आता वेन झालेली आहे, ही पूर्णपणे घड उमललेला आहे. मग आता पूर्णपणेच बर्ड इंजेक्शन जेव्हा सोडून जमत नाही. आता ही पूर्णपणे उमललेलं आहे. आता कमळ एक मोडाला एक तीन चार दिवसात येणारच आहे. मग आता आपल्याला काय करायचंय की ह्या टायमिंगला कुठलं घड आपलं पुढं गेलेलं आहे, उमलून दांडा मोडून टाकलेलं आहे, त्या स्टेपमध्ये येतं, तिथं घड आहे तसं आपण उमलून त्याचा दांडा मोडलेला आहे. आता ह्याचा ह्या घडाचा जे आहे ते दांडा एक दोन चार दिवसानं मोडायला जाणार. आपण चारशे ते साडेतीनशे कमळ एकदम मोडतो, जेणेकरून माल एकदम एक्सपोर्टला जातो. मग आता फवारणी कशी करायची, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कंटिन्यू पाऊस पडेल तसं पट्ट्यामध्ये एक वासाचं औषध मारायचं आहे. वासाचं म्हणजे ज्या उग्र वास तयार करायचं औषध. सुरुवातीला तुम्ही फंडाल लिटरला दीड मिली म्हणजे पंपाला चाळीस मिली, तुम्ही दोन मिली सुद्धा वापरू शकता. फक्त की ते वापरताना आपल्याला त्याच्यामध्ये अंडी टाकायची, उग्रवास तयार करायचा आहे. तुम्ही दोन मिली लिटरला सुद्धा फंडाल वापरू शकता. आणि ती फंडाल वापरताना तुम्ही पाल्या पट्ट्यामधून चालायचं आहे, जेणेकरून आपण जे औषध मारणार पाल्यापट्ट्यामध्ये, त्या पाल्यापट्ट्यातनं ह्या हितभर ही एरिया कव्हर करतं आणि तिकडल्या पाल्यापट्ट्यात ही एरिया हितभर कव्हर करतं. त्यामुळं पाल्यापट्ट्यात पाणी साचून साचून काय होतं, मच्छर तयार होतात. ह्या पट्ट्यात चालू होत नाही, म्हणून पाल्यापट्ट्यात आपल्याला आठ दिवसातनं एक फवारणी ठेवायची रेग्युलर. म्हणून आपलं खाली जमिनीवर जर मच्छर जर नाही राहिलं तर वरती स्पॉट करणार नाही. तर मग आता राहिला प्रश्न खाल्ल्या मच्छरचा जर मिटला, तुम्ही हमला वापरू शकता. हमला बी तुम्ही दीड मिलियन वापरा, तुम्ही क्लोरो वापरू शकता, क्लोरो वापरा, फिश ऑइल वापरू शकता, फिश ऑइल वापरा. ही अशी वासाची उग्र वासाची औषध तुम्हाला खाली फवारणीसाठी वापरायची ती. ही झाला खाल्ल्या प्रश्न. बदलून बदलून बरं का, प्रत्येक वेळेस तुम्ही बदलून औषध वापरायचं, एकच वापरायचं नाही. फंडाला वापरत पुढल्या वेळेस क्लोरो वापरायचं, त्या पुढल्या वेळेस हमला वापरायचं, एखाद्या वेळेस फिश ऑइल आणि फंडाला दोन्ही वापरायचं. हे असं फवारणी घ्यायची. तर हमला ही तुम्ही बी एक एक लिटरनं क्लोरो कधी एक एक मिलीनं वापरायचं लिटरला, किंवा दीड मिलीनं दोन मिलीनं जरी वापरलं तरी काय अडचण येत नाही. फक्त की खाली मारणारे औषधं आपल्या घडावरती जाऊन द्यायची नाही, ती आपण स्ट्रॉंग करतोय जास्त, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची. आता खाल्ला प्रश्न मिटला, आता वरला प्रश्न सांगतो घडावर कुठली फवारणी करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप केला तर अपूर्ण माहिती भेटून जाणार. सुरुवातीच्या स्टेपमध्ये आपल्याला आता वेन झालं झालं इथं कॉन्फिडर सुपरची फवारणी घ्यायची. कॉन्फिडर सुपरची फवारणी घ्यायची आणि कॉन्फिडर सुपर आपल्याला लिटरला अर्धा मिली टाकायचे. हे जर प्रमाण शेतकरी हुकवतात, एक मिली वापरतात, नंतर घडाव स्पॉट करतात. एक मिली वापरायचं नाही, फक्त अर्धा मिली लिटरला वापरायचं. आणि वापरताना अजून कुठ कुठली शेतकरी चुकी करतात माहित आहे का, की त्याच्यात दुसरं काय तर सुरुवातीला अजून एक कडक औषध वापरायचं, तर ती काय गरज नाही. सुरुवातीला आपल्याला फक्त मच्छर स्पॉट कमी करायचे ते, त्यामुळे फवारणी घ्यायची ते. मग आता ह्याच्या एक फवारणी घ्यायची, फवारणी घेताना खालनं नवजल वापर असा मारायचा आणि एका फुलाचा नवजल वापरायचा. चार पाच फुलं आहेत का ती नवजल अजिबात वापरायचं नाही. फुला जी फुलं आहे का चार पाच फुलाचं ती फुल वापरायचं नाही. एक हज एक होल असतं ती त्याचं फुल वापरायचं. आणि फवारणी करताना तुम्हाला घड भिजवत बसायचं नाही पूर्णपणे, फक्त नॉर्मल असं थोडं खालनं फिरवून फक्त तुषार उडवायचे ते. आणि त्याच्यामध्ये कुठलं स्टिकर वगैरे घडाव फवारण्यासाठी वापरायचं नाही. स्टिकर जर तुम्ही घडाव फवारणीला वापरलं तर एक्सपोर्टला माल जाणार नाही, सगळ्या मालावर तुमचं स्पॉट राहणार. त्यामुळे स्टिकर घडाव अजिबात वापरायचा नाही. असं खालनं फवारणी घेत राहायचं. आता एकदा कॉन्फिडर सुपरची फवारणी झाली आपली, पाच दिवसानंतर बदलून फवारणी घ्यायची आपल्याला. पाचव्या दिवशी एकदा काय करायचं आता फवारणीसाठी एका बुरशीनाशक ॲड करायचं. मग तुम्हाला डेसिस हंड्रेड डेसिस हंड्रेड तुम्ही लिटरला अर्धा मिली वापरायचं, ती बी एक मिली वापरायचं नाही. पहिलं डेसिस येत होतं, ती एक मिली वापरलं तर चालत होतं. डेसिस हंड्रेड फक्त लिटरला अर्धा मिली. आणि त्याच्याबरोबर आपल्याला आमिस्टार टॉप घ्यायचं आहे बुरशीनाशक, जेणेकरून वॉटर सोल्युबलचं डाग जे होणार नॉर्मल नॉर्मल ती आपलं कव्हर होणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक एक वापरायचं आहे त्याच्यामध्ये.
पहिली प्लेन फवारणी आली, दुसरी बुरशीनाशक टाकून थ्रिप्सची फवारणी आली, म्हणजे मच्छर बी आपलं येतं की नाही ती गाडावर स्पॉट करणार नाही. तर ही फवारणी आपल्याला दोन्ही बी कॉन्फिडर सुपर लिटरला अर्धा मिली आणि आमिस्टार टॉप ही बी अर्धा मिली, या दोन्हीची अशी फवारणी घ्यायची. आणि पूर्णपणे तुम्ही कमळावर सुद्धा फवारणी घ्यायची बरं का ती, आणि तुम्ही कमळ सोडून टाकचाल काय सुद्धा नाही. बर्डिंग जरी मारलं असतं तरी बी कमळा फवारणी घ्यायची, काही सुद्धा अडचण येत नाही. आणि ही रेग्युलर फवारणी चालू ठेवायची. ही झाली पाच दिवसानंतर आपली परत फवारणी येणार, पाच सहा दिवसात वातावरण बघून फवारणी घ्यायची. वातावरण जर पावसाचं असेल, पाऊस पडणार नसेल तर फवारणी घ्यायची नाही, कमीत कमी तास दोन तास तर त्याला वाळायला गावलं पाहिजे. तर आणि खालनी जी मी तुम्हाला सांगितली ती फवारणी चालूच ठेवायची. झालं आता पाच आणि पाच दहा दिवस झालं आपलं, एखाद्या दिवस इकडे तिकडे दिवस होतो आपला, एक बारा अकरा बारा दिवस भेजत जातात. नंतर काय करायचं आता परत आपल्याला एक पाच सात दिवसानं टाटा मेडा वापरायचा आहे. टाटा मेडा म्हणजे इमेडा, पण समजत बी नाही भरपूर वेळेस बरं का, तर मला रेग्युलर म्हणायची सवय लागली की टाटा मेडा. तर इमिडा लिटरला तुम्ही एक मिली वापरायचं आहे. आता इमिडा प्लेनच घ्यायचं, काही एवढी गरज नाही की लगेच त्याच्यात दुसरं बुरशीनाशक ॲड करायचं. इमिडा प्लेन वापरा आणि इमिडा बी फवारणी करताना खालूनच स्प्रे करायचा, कमळ असेल कमळावर स्प्रे करायचा. असं स्प्रे असतील तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. आता तुम्ही इकडे तुम्हाला दाखवतो. आता ही बर्निशन केलेलं आहे आपण, तरी मी नॉर्मल तर नॉर्मल तुम्हाला गोंगा इथं दिसत आहे, नॉर्मल आहे. आणि ह्याच्यावर कुठंच तुम्हाला मच्छर स्पॉट दिसत नाहीत आता चालू आहे बरं का, कुठंच तुम्हाला माल एकदम सुपर आहे. आणि आता काय होतं, ही पूर्णपणे औषध संपलेलं असतं ह्याच्यातलं, आणि इथं मच्छर काय करा स्पॉट करायला चालू करतात. मग आपल्या शेतकऱ्यांची काय चुकी होती माहिती आहे का, इथं दुर्लक्ष करायचं. तुम्ही आता सुरुवाती स्टेपला जर दुर्लक्ष केलं तर तुम्हाला आता दाखवाय माझ्यात तर घड नाही बरं कुठं स्पॉट केलेला, इथून आतून बघायचं तुम्ही, इथं मच्छरनं स्पॉट करून काळ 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 डाग पडलेलं असतं, म्हणजे डाग म्हणजे एक स्पॉट असतो काळा, ती जातच नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीलाच मच्छरची फवारणी ठेवायची आहे. मच्छर कंट्रोल केलं की तुमचं अजिबात घडा स्पॉट पडणार नाही, तर एक्सपोर्टला माल जाणार. जर तुम्ही मच्छर नाही कंट्रोल केलं की ह्याच्यामधून आतून तुम्हाला काळं काळं स्पॉट दिसणार पूर्णपणे. त्यामुळे तुम्हाला मच्छरची शंभर टक्के फवारणी घडाव घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे. आणि आपण बुरशीनाशक बी ॲड करतोय, त्यामुळे वॉटर सोल्युबलचं जी डाग आहे ती बी तुमच्या प्लॉटवर पडणार नाही, तर येणार नाही. आणि शक्यतो त्याच्या गडावरती आता वॉटर सोल्युबल डाग यायला चालू होते, जी गड फुगलेला आहे का त्याच्या यायला चालू होते. वातावरणाचं चेंजिंग होतं, एकदम पाऊस येतोय, त्यामुळे वॉटर सोल्युबलचं डाग तेलकट तेलकट येते ते. त्यासाठी तुम्ही आमिस्टार टॉप वापरू शकता बरं का. म्हणून आपण फवारणीसाठी आमिस्टार टॉप वापरतोय या सुरुवातीला. पुढे नंतर तांबेऱ्याची काय प्रोसेस आहे त्याच्याबद्दल मी पुढे व्हिडिओ बनवणारच आहे की तांबेऱ्याबद्दलची कुठली फवारणी घ्यायला. आता सुरुवातीला शेतकरी आपले हे स्टेपला आहेत, काय काय जण भरपूर जण आहेत, त्यामुळे त्यांना ही फवारणी सांगत आहे. तर आता ही कमळ बघा तुम्ही, ह्याला आम्ही ब बर्डिंगशन मारलेला आहे. ही बर्डिंगशनची सुई आहे इथं घुसली होती, तर हे तर कसलंच मच्छर नाही. आता हे उमलंच तर तुम्हाला मच्छर दिसणारच नाही, कुठं स्पॉट दिसतोय का, अजिबात नाही. कारण तीच फायदा आहे, मच्छर आपल्या प्लॉटवर येऊन द्यायचं नाही. तर मच्छर जर प्लॉटवर नसतील तर तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही मालाला, आणि एक्सपोर्ट शंभर टक्के होणार. आणि एक्सपोर्टचा रेट जर सांगायला गेलं तर आजचा रेट आमच्या भागात सोलापूर जिल्ह्यात सव्वीस रुपयेपर्यंत टॉप मालचा रेट आहे.
तुमचं एक्सपोर्टला माल घावा घालवा, एक्सपोर्टला जेवढा माल माल जाईल तुमचा तेवढं तुमचा फायदा आहे. लोकलचं रेट आता बारा आणि तेरा रुपये कॅरेट जाईल. त्यामुळे डोक्यात एवढंच तुम्ही तुमच्या ठेवायचं की टॉप क्वालिटीचा माल कसा सांभाळायचा आणि सारखं आदलून बदलून फवारणी घ्यायची. आता मी सांगितलं टाटा मेडा, कॉन्फिडर सुपर, आमिस्टा टॉप सांगितलं तुम्हाला. आणि आमिस्टा टॉप तुम्ही डेसिस हंड्रेडमध्ये मिक्स करू शकता, टाटा मेडामध्ये सुद्धा मिक्स करू शकता, काय सुद्धा अडचण नाही. फक्त प्रमाण अर्ध्या अर्ध्या मिलीनं वापरायचं आहे तुम्हाला मी सांगितलं तसं. आणि सुरुवातीला फक्त मच्छर कंट्रोल करायचं, ही तुमच्या डोक्यात ध्येय ठेवायचं. हे आलटून पलटून फवारण्या करा, पाच पाच दिवसाला फवारण्या घ्या, वातावरण बघून फवारण्या करा, एवढीच काळजी सुरुवातीला घ्या. कधी कधी तुम्ही डेसिस हंड्रेड अर्ध्या मिलीन वापरा, बावीस टीन सुद्धा घ्या एक ग्रॅमनं. बावीस टीननं केळं एक नंबर पोपटी कलर येतो, अजिबात बुरशी लागत नाही. आणि तुमच्या गाडाची स्पॉट जी पडणार आहे मच्छरचं ती बी पडणार नाही. तर बावीस टीन तुम्ही बरेच वेळा बघू शकता की केळं धुताना सुद्धा व्यापारी बावीस टीन वापरतात, त्यामुळे बावीस टीनची सुद्धा फवारणी तुम्ही एकदा ऍड करा डेसिस हंड्रेडमध्ये. परत नंतर टाटा मेडा प्लेन झाली, कॉन्फिडर प्लेन झाली की आमिस्टा टॉप एकदा कॉन्फिडर सुपर जर मध्ये मारून झालं की नंतर तुम्ही डेसिस हंड्रेड सोबत बावीस टीन सुद्धा एकदा वापरा. बावीस टीन बी एक लिटरला एकच ग्रॅम वापरायचं. आणि फवारणीला फक्त तुम्ही तुषार उडवायची, ते एवढीच काळजी घ्यायची, दुसरी काही सुद्धा काळजी घ्यायची नाही. एक महिनाभर पहिला ही फवारण्या करा, काही सुद्धा अडचण येणार नाही, मालावर स्पॉट राहणार नाही तर काय नाही तर पाच पाच सहा सात दिवसाला फवारण्या करा. चला तर आजचा जास्त तुमचा टाइम घेतलेला नाही मी. व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ मी कसा बनवतोय, काय माझ्या चुका होत्या ते का ती नक्कीच तुम्ही कळवत जावा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओतून किती माहिती भेटती. आणि नक्कीच तुम्ही कुठल्या समजा घडावरती म्हणा, परत नंतर केळीच्या कुठल्याही रोगावरती मला कमेंटमध्ये सांगू शकता, त्याच्यावरती मी व्हिडिओ शंभर टक्के बनवण्याचा प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ आपला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा, कारण आकाश पराडे सांगतोय ती शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सांगतोय, त्यांना बी थोडा फायदा झाला पाहिजे. तर आपल्या बरेच जण शॉपवर गेलं की औषधवाले दुकानदार सांगत नाही तर किंवा आपला शेजारीच सांगत नाही की प्लॉटला कुठलं औषध मारलं. जसं आपल्याला करायचं नाही. नक्कीच एकमेकाला व्हिडिओ शेअर करा. जय जवान जय किसान.